काल रात्रीपासून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रासह मुंबईला देखील झोडपून काढलेला आहे. रेल्वे सेवा त्यामुळे बऱ्याच प्रमाणात विस्कळीत झालेली आहे. वेस्टर्न लाईनवर या कुठल्याही पावसाचा परिणाम झालेला नाहीये, मात्र सेंट्रल आणि हार्बर लाईन जी आहे तिची रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. पंधरा ते वीस मिनिटं उशिराने रेल्वे धावत आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे खरं तर आठवड्याचा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी जे आहे ते पावसाने अशा प्रकारे झोडपून काढले आणि त्यामुळे कर्मचारी चाकरमणी जे आहेत त्यांच्या बऱ्याच प्रमाणात हाल होत आहे, त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय आणि त्यामुळे सकाळी निघताना घराबाहेर पडतानाच या पावसाने जे आहे नाहक त्रास जो आहे कर्मचाऱ्यांना दिलेला आहे. सोमवार आहे, आठवड्याचा पहिल्याच दिवशी हा प्रकारचा त्रास. खरं तर हवामान विभागाने गेल्या तीन दिवस मागच्या तीन दिवस झाले ऑरेंज अलर्ट जो आहे तो मुंबईच्या वाहतुकीसाठी जारी केला होता आणि त्यानंतर आता त्यांनी पुढच्या वीस तारखेपर्यंत मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि त्यामुळे वेळापत्रक पावसाचे पावसाची परिस्थिती पाहूनच घराबाहेर पडण्याचे निर्देश देखील हवामान विभागाकडून देण्यात आलेले आहे. काही सखोल भागात जे आहे मुंबईच्या त्या पाणी साचण्यासाठी सुरुवात झालेली आहे. जसं वडाळा, दादर पश्चिम आणि पूर्व दोन्ही भागात भागातील सखोल भागात जो आहे तो पाऊस पावसामुळे पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर अंधेरीमधील सबवेमध्ये देखील पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अनेक प्रकारे नागरिकांना जो आहे ना त्रास सहन करावा लागतो आहे. त्याचबरोबर द्रुतगती मार्गावर देखील पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे त्या मार्गावर द्रुतगती मार्गावर देखील वाहतूक जी आहे ती संथ गतीने चालू आहे आणि त्यामुळे कार्यालयात पोहोचण्यासाठी, लोकांना कामावर पोहोचण्यासाठी त्यांचा ज्या वेळेचं व्यवस्थापन होतं तेच चुकल्यासारखं झालं आणि त्यामुळेही त्यांना अनेक प्रकारे त्रास सहन करावा लागतो आणि त्यामुळे सध्या मुंबईत पावसाने अशा प्रकारे झोडपलेले आहे. खरं तर मुंबईला पाणी पुरवठा करणारे पाचही तलाव जे आहेत ते नव्वद टक्के भरलेले आहेत. मात्र कुठेही त्यांना आता दिलासा मिळालेला आहे मुंबईकरांना. मात्र पावसाने सतत पडणारा मुसळधार पावसामुळे अनेक प्रकारे त्रास देखील नागरिकांना सहन करावा लागतो. तर सध्या मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्राला जे आहे कालपासून रात्रीपासून पावसाने झोडपून काढलेला आहे. हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जो आहे तो ऑलरेडी दिला होता आणि त्यामुळे रात्रीपासून जो आहे मुसळधार पाऊस देखील मुंबईत सुरू आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की रेल्वे स्टेशनवर आपण आहोत आणि वाहतूक या ठिकाणी खोळंबलेली आहे बराबर बऱ्यापैकी. मात्र वेस्टर्न रेल्वेवर जरी या गोष्टीचा परिणाम झाला नसला तरी पण सेंट्रल आणि हार्बर लाईन जे आहे या वाहतूक या पावसामुळे ज्या पावसाने झोडपला आहे त्याचा परिणाम जो आहे तो वाहतूक.
झालेला आहे. रेल्वे ज्या आहेत सेंट्रल आणि हार्बर लाईनच्या त्या दहा ते पंधरा मिनिटांनी उशिराने धावतात. त्यामुळे आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे आणि चाकरमान्यांना त्यामुळे सकाळपासूनच हा त्रास सहन करावा लागतोय. रेल्वे सेवा खोळंबली असल्यामुळे पंधरा ते वीस मिनिटं उशिराने जे आहे रेल्वे धावत आहे सेंट्रल आणि हार्बर लाईनवर आणि त्यामुळे अनेक प्रकारे त्रास जो आहे तो कर्मचाऱ्यांना सहन करावा लागत आहे. सकाळी जाताना त्यांची वाहतूक खोळंबल्यामुळे हा त्यांना त्रास सहन करावा लागतोय. मागे तुम्ही पाहू शकता मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर तुम्ही पाहू शकता लोकांना त्रास सहन करावा लागतो. लोक भिजले आहेत पावसामुळे. कार्यालयाला जाण्याची वेळ आहे, मात्र पावसामुळे भिजल्यामुळे त्यांना अशाच अवस्थेत पावसामध्ये काम करावं लागत आहे. सकाळी सकाळी पावसाची आणि यामुळे बऱ्याच प्रमाणात आहे सकाळपासून जो रात्रीपासून जो पाऊस आहे त्याच्यामुळे ऑरेंज अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे मुंबईसाठी. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी जो आहे तो रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुणे, नागपूरसह अनेक जिल्ह्यांसाठी रेड रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि वीस तारखेपर्यंत हा अलर्ट राहणार.